आज आपण प्रसिद्ध अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची पहिली पत्नी रुही बेर्डे यांचा अभिनय प्रवास पाहणार आहोत. रुही बेर्डे यांचे मूळ नाव पद्मा असे होते. त्यांचे पडद्यावरील नाव रुही असे होते. त्या मूळच्या मुंबईच्या होत्या. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात नाटकापासून झाली. डार्लिंग डार्लिंग हे त्यांचे पहिले यशस्वी व्यावसायिक नाटक, ज्याने त्यांना सिनेमाविश्वाची दारे उघडून दिली. 1973मध्ये राजा ठाकूर यांनी त्यांचे या नाटकातील काम बघून त्यांना जावई विकत घेणे आहे या चित्रपटासाठी विचारले आणि 1975मध्ये दादा कोंडके यांनी पांडू हवालदार या चित्रपटात त्यांना काम करण्याची संधी दिली. दोन्ही चित्रपट हिट झाले आणि मग त्यांना मागे वळून पाहण्याची गरज पडली नाही. पुढे हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आ गले लग जा या चित्रपटात शत्रुघ्न सिन्हा यांच्या बहिणीचा रोल करून पदार्पण केले. हिंदी दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांनी गुड्डी या चित्रपटातील मुख्य भूमिकेसाठी त्यांना निवडले होते, पण दुर्दैवाने हा चित्रपट त्या करू शकल्या नाही. पुढे जया भादुरी यांना तो रोल मिळाला. इकडे मराठी चित्रपट सृष्टीतील त्यांची घोडदौड चालूच होती. त्यांनी सतीची पुण्याई, दोस्त असावा तर असा, मुंबईचा फौजदार यासारख्या अनेक चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका केल्या. वेडी माणसं या नाटकाच्या दरम्यान त्यांची ओळख लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याशी झाली. ते या नाटकात वेडसर म्हाताऱ्याचा रोल करत होते. लक्ष्मीकांत यांचा त्यावेळी स्ट्रगल चालू होता आणि त्यांना जास्त कोणी ओळखत नव्हते. आपल्या खेळकर आणि विनोदी स्वभावाने ते सर्वांना आपलेसे करत. नंतर कशात काय आणि लफड्यात पाय या नाटकाच्या निमित्ताने रुही आणि लक्ष्मीकांत पुन्हा एकत्र आले आणि कायमचे एकत्र झाले. त्या नाटकापासून त्यांच्या प्रेमाला सुरुवात झाली. रुही त्यावेळची प्रसिद्ध अभिनेत्री आणि लक्ष्मीकांत हे एक स्ट्रगलिंग ॲक्टर होते. पण दोघांनी याची कधीच पर्वा केली नाही. लक्ष्मीकांत हा एक दिवस नक्की स्टार बनेल यावर रुहीचा पक्का विश्वास होता. ती त्यांना स्ट्रगलिंगच्या काळात नेहमी मदत करायची आणि मानसिक आधार देत असे. ज्यावेळी रुहीचा कोणी इंटरव्ह्यू घ्यायला आले तर ती लक्ष्मीकांतचा देखील इंटरव्ह्यू घ्यायला सांगत असे आणि म्हणत असे की ह्याचा इंटरव्ह्यू नक्की घ्या, हा येत्या काळातील स्टार आहे. मैंने प्यार किया आणि हम आपके है कौन या सुपरहिट चित्रपटातील भूमिका मिळण्याचे श्रेय लक्ष्मीकांत यांनी रुहीलाच दिले होते. पुढे 1983 साली रुही आणि लक्ष्मीकांत बेर्डे लग्नबेडीत अडकले. रुही लक्ष्मीकांत यांच्या आयुष्यातील खरी लक्ष्मी ठरली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी लक्ष्मीकांत यांचा धूमधडाका या फिल्मचे चित्रीकरण सुरू झाले.
त्यांचा संसार 15 वर्षे टिकला. या दरम्यान लक्ष्मीकांत यांच्या आईवडिलांचे निधन झाले. त्यावेळी देखील रुहीने त्यांना खूप मानसिक आधार दिला आणि खूप सावरले होते असे लक्ष्मीकांत सांगतात. मात्र नियतीच्या मनात काही वेगळेच होते आणि या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली. एके दिवशी अंधेरीला आपल्या गाडीतून जात असताना रुही बेर्डे यांना ब्रेन हॅमरेज झाला आणि हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. लक्ष्मीकांत या धक्क्याने खचले होते. पुढे त्यांचा हा आजार बळावत गेला आणि त्यांनी उपचारांना रिस्पॉन्स देणे बंद केले. 5 एप्रिल 1995 रोजी रुही बेर्डे यांचे निधन झाले. लक्ष्मीकांत खूप वेळ त्यांच्या पार्थिवाशेजारी मूकपणे बसून होते. ते पुरते ढासळले होते. लक्ष्मीकांत यांनी रुहीच्या पार्थिवावरील एकही दागिना काढून दिला नाही. सर्व दागिने तसेच ठेवले. या धक्क्यातून सावरायला त्यांना खूप काळ लागला. त्यांनी 3 महिने कुठेही मुलाखत दिली नव्हती, ना कोणत्याही मित्राशी बोलले नव्हते. पूर्णपणे एकटे पडल्याची भावना त्यांना अनुभवायला आली होती. पुढे एका मुलाखतीमध्ये त्यांनी रुहीच्या मृत्यूविषयी त्यांच्या भावना सांगितल्या होत्या. ते बोलले होते की रुही गेली आणि मला वाटलं की माझं जहाजच बुडालं. मराठीच्या या सुपरस्टारने आपल्या मनावर इतकी वर्ष राज्य केली आणि अजूनही करतच आहेत. असं होतं रुही बेर्डे यांचा अभिनय प्रवास. तुम्ही रुही बेर्डे यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.